नमस्कार मंडळी.
नमस्ते.
दादा, तुमचं नाव आणि पत्ता सांगा आम्हाला.
तात्यासाहेब पंढरीनाथ लेंगरे, राहणार पोखरापूर, लेंगरे.
बरं, हे जे अल्वेरॉन ऑर्गॅनिक कंपनीचे हार्बिटा ब्रँडचे अमेरिकन टेक्नॉलॉजी वापरलेले फायटॉन ज्यूस वापरण्याच्या अगोदर तुम्हाला शारीरिक काय त्रास होत होता?
शारीरिक त्रास म्हणजे पित्त ज्यादा होता. असं पित्ताचे मी रक्त चेक केल्यानंतर त्यांनी सांगितलं असं पित्ताशयात तुमच्या खड आहेत.
म्हणजे पित्ताचे खड आहेत म्हणून सांगितलं.
जास्त. पित्ताशयात. मग बरं ठीक आहे म्हणजे मग त्यांनी मला आता एक महिना झाला रक्त चेक. मग बघू म्हणलं, त्यांचं बी काय ट्रीटमेंट केलं नाही आपण आणि कुठलंच काय केलं नव्हतं. हाय असंच होतं आणि जेवण बी जात नव्हतं आपल्याला. पोट असं गच्चच राहायचं.
गच्च. हां हां
मग ही किरणचं चालू होतं, मग ती काय जवळ आहे पण काय गॅरंटी अशी वाटत नव्हती ना घ्यावं काय.
वाटत नाही.
आता अजून कोणाचं काय कळालेलंच नाही ना, आपलं वेगळं दुखणं, मग आपण कसं काय करावं. मग असं सगळ्यांचं बघून बघून मी बी घेतलं बरं. घेतल्यापासून ट्रीटमेंट आता एक 10 दिवसात तर मला जेवण भरपूर चाललं आणि पित्ताचं खड्याचं तर काय वाटत जेवण 3 टाइम जेवतो, असं अंग दुखत होतं.
वाटत नाही.
अंग दुखायचं पूर्णपणे राहिलं, असं अंग मोडून आल्यासारखं व्हायचं सकाळी.
म्हणजे काम करू वाटायचं नाही, काय नाही असं.
काय नाही, असं निवांत बसतो, हात पाय असा अक्कल येऊन.
आता शेतात पाणी देताना वगैरे असं?
काय काय काही काम करा, काही टेन्शन नाही वाटत.
म्हणजे एकदम तुम्हाला असं फ्रेशपणा वाटायला लागला आणि पित्ताशयाचा पूर्ण त्रास कमी झाला.
आरामदायक. फ्रेश एकदम. पूर्ण पित्ताचा कदर कमी झाला.
जेवण वगैरे व्यवस्थित चाललं
जेवण तर 3 टाइम चाललं, आधी 2 टाइम पण जात नव्हतं. आता 3 टाइम.
झोप वगैरे व्यवस्थित सगळे व्हायला लागले.
झोप तर एकच नंबर व्हायला.
म्हणजे एकंदरीत हे फायटॉन ज्यूस वापरल्यामुळे तुमच्या जे
पूर्णपणे मला फायदा झाला.
पाठीमागचा जे काय त्रास होता आता किती ह्याच्या अगोदर किती खर्च झाला दवाखान्यासाठी?
ते पूर्ण कमी झाला. मी दवाखान्यात ठीक आहे, तुम्हाला रक्त चेक केल्यापासून मी गेलोच नाही, म्हणजे काय आपल्याला काय होतंय असं मी अशा हिशोबातून राहिलो ना की बघूया एवढ्या तरुणपणे खडण कुठं काय अंग दुखत असते, काय कामानं दुखत असेल, अशा हिशोबातून मी गेलो नाही.
बर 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 म्हणजे
मग त्यातून आणखी परत ह्याचं बी जरा बाहेर दुसरीकडे ह्या प्रसार व्हायला लागला. मग म्हणलं आयला आपण बघू बघू वाटायचं, पण धाडस होईना की बाबा ही खरोखरच काम करत असं. पण पूर्णपणे काम हिनं केलं आपला तर एकदम फायदा झाला.
चालेल चालेल, ओके, धन्यवाद. ठीक आहे, ओके.